जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिका नेमका कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ते म्हणजे मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्यातच जर मित्रांनो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, ठाणे शहराचं नाव डोळ्यासमोर घेतलं की आपल्याला ज्यांची आठवण येते ते म्हणजे आनंद दिघे साहेब. म्हणजेच मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष ठाणे महानगरपालिकेवर आनंद दिघे यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ठाणे महानगरपालिकेची सत्ता आहे आणि ठाणे शहरावर वर्चस्वसुद्धा आहे. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो, जर दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा परिणाम काही महायुती सरकारला म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे एकतीस आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर एकशे एकतीस नगरसेवक आहेत. पण मित्रांनो त्यांना आता पण मित्रांनो त्यानंतर आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेमध्ये जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या म्हणजेच मित्रांनो महायुती सरकारला आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्यांच्या दोन्ही पक्षाला नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर कोणत्याही पक्षाला जर सत्ता मिळवायची असेल तर सहासष्ट जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये कोणत्याही पक्षाला आणि कोणत्याही युतीला येणं गरजेचं आहे, तरच मित्रांनो ठाणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच आपण आता हे बघूया की ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता येणाऱ्या दोन ते अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहे. ते म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचा तोटा हा ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच ठाणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे तो आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. म्हणजेच मित्रांनो आपल्या देशावर सलग साठ वर्ष ज्यांनी सत्ता केली त्यांचा पक्ष म्हणजेच मित्रांनो राहुल गांधी यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा लागणार मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही आणि मित्रांनो गेल्या काही काळापासून म्हणजेच मित्रांनो गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून काँग्रेस या पक्षाला गळती लागायला सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो काँग्रेस या पक्षातून एक एक नेते हे फुटायला लागले आहेत.
पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की इतकं सारं होऊन सुद्धा त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन ते पाच जागा या त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना आता झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसा पराभव झालेला आहे तशाच प्रकारचा पराभव हा त्यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुद्धा आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना लोकसभेला जरी चांगल्या प्रकारे यश मिळालं नसलं तरी आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना लोकसभेला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं असलं तरी आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती जागा मिळणार आहेत ते आता आपण समजून घेऊया. म्हणजेच मित्रांनो, या सर्वेच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सात जागा मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर आता या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सात जागा मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूयात. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, गेल्या काही काळापासून म्हणजेच मित्रांनो आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला इतकं चांगलं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, एक राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा एकही आमदार किंवा खासदार निवडून आला नाही. पण मित्रांनो, आता येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये निवडणुका झाल्या तर त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा काही परिणाम महायुती सरकारला होईल का आणि याचा काही फायदा हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होईल का ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जर उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आले तर त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे दहा ते पंधरा नगरसेवक हे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्याचं कारण म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर हे एवढ्या जागा येणं शक्य आहे. पण मित्रांनो, हे दोघे बंधू जर एकत्र नाही आले तर याचा दोन्ही पक्षाला काही प्रमाणात ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फरक जाणवणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण या सर्वे केला आहे तो म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे याचा आपण आता सर्वे केला आहे.
तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी, म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की राष्ट्रवादी शरद पवार गटाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या पक्षाला सर्वात मोठा धक्का हा त्यांना महाराष्ट्रामध्ये मिळाला आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना पक्षफुटीचा तोटा हा आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश आल्याचं आपण पाहिलंच आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना जरी अजित पवार हे भाजपसोबत गेल्याचा तोटा झाला असला तरी आता आपण हे बघूया की त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारे यश मिळणार आहे का ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया की ठाणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला ठाणे महानगरपालिकेमध्ये सात जागा मिळाल्या असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाला सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी हे दोघे वेगळे झाले असले तरी त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोघांना सेम जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, दोघांचे वर्चस्व हे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कायम टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशावर आणि राज्यावर चांगल्या प्रकारे एक पकड असलेला पक्ष, म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आता होणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, जसं त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश आलं होतं त्यापेक्षा डबल टिबल फायदा हा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना जरी महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं असलं तरी त्यांना आता होणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला वीस ते पंचवीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये अपयश आल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा परिणाम हा भारतीय जनता पक्षाला सुद्धा होणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया.
पण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये ठाणे महा शहरावर आणि ठाणे महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. पण मित्रांनो, यावेळेस एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे वेगळे झाले आहेत. याचा काही परिणाम एकनाथ शिंदे यांना होणार आहे का? आणि त्यातच जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर याचा काही परिणाम एकनाथ शिंदे यांना होणार आहे का? ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच मित्रांनो या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, इतकं त्यांना कडकडीत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा विरोध असताना सुद्धा त्यांच्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये साठ प्लस आमदार हे त्यांचे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. आणि मित्रांनो, लोकसभेला सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना इतकं लोकसभेला आणि विधानसभेला यश मिळालं असलं तरी पण मित्रांनो, आता येणार स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस ते चाळीस जागा मिळाला असल्याचं आपल्या या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला एक चांगल्या प्रकारे यश मिळवलं होतं. पण म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला एक चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची साथ सोडल्यामुळे आणि त्यांच्यावर मराठी माणूस आणि शिवसैनिक नाराज असल्यामुळे त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळणार नसल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे या एकीचा फायदा हा त्यांना होणार असल्याचंही आपल्याला सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या काही काळापासून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला गळती लागायला सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या दोन अडीच वर्षाच्या पाठीमागे एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून चाळीस आमदार घेऊन भारतीय जनता पक्षासोबत युती करून त्यांनी स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा राहिले होते. आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला गळती लागायला सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एक एक नेते हे बाहेर पडायला लागले आहेत. आणि त्यातच ठाणे शहरातील सुद्धा काही बारीक सारीक कार्यकर्ते, नगरसेवक, शाखा प्रमुख, संपर्क प्रमुख, माजी नगरसेवक, सर्व बारीक सारीक कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला झालेला नसल्याचं आपल्याला पाहायला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की जरी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून इतकं काही झालं असलं तरी त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला पहिल्यापासूनच चांगल्या प्रकारे यश मिळत गेलेलं आहे. पण मित्रांनो, ते एकनाथ शिंदे यांच्यामुळे मिळत असल्याचं बोललं जात होतं. पण मित्रांनो, आता असं वाटू लागलं आहे की एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यामुळे तेथील शिवसैनिक कार्यकर्ते हे नाराज आहेत. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश हे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पन्नास ते पंचावन्न जागा मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारे यश हे त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, हे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर ठाणे महानगरपालिकेवर ठाकरे बंधू हे भगवा फडकवतील असं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाला इतका तोटा होईल का? आणि त्यातच जर मित्रांनो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इतकं चांगलं यश मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.